शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन यावर पुरंदर तालुक्याच्या वतीने मी एक गीत सादर करीत आहे. पाच तीन तीन चार पाच तीन तीन चार धोरण झालं तयार, राष्ट्रीय धोरण झालं तयार. बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार, बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. खेळ गाणी गोष्टी सोबत क्षमता विकास करणार, खेळ गाणी गोष्टी सोबत क्षमता विकास करणार. स्वमूल्यांकनाची संधी आता बालकाला मिळणार, मूल्यांकनाची संधी आता पालकाला मिळणार, मूल्यांकनाची संधी आता मित्राला मिळणार. पाच तीन तीन चार पाच तीन तीन चार धोरण झालं तयार, राष्ट्रीय धोरण झालं तयार. बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार, बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. सी सी ई सोबत आता एच पी सी राहणार, सी सी ई सोबत आता एच पी सी राहणार. तीनशे साठ अंश डिग्री मध्ये विद्यार्थी घडणार, तीनशे साठ अंश डिग्री मध्ये विद्यार्थी घडणार. पाच तीन तीन चार पाच तीन तीन चार धोरण झालं तयार, राष्ट्रीय धोरण झालं तयार. बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार, बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. अध्ययन निष्पत्ती क्षमता वृद्धी कार्यक्रम हा हाय योग्य, अध्ययन निष्पत्ती क्षमता वृद्धी कार्यक्रम हा हाय योग्य. सक्षम नागरिक करणं आपल्या शिक्षणाचं हाय ध्येय, सक्षम नागरिक करणं आपल्या शिक्षणाचं हाय ध्येय. पाच तीन तीन चार पाच तीन तीन चार धोरण झालं तयार, राष्ट्रीय धोरण झालं तयार. बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार, बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे सर्वात खास, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे सर्वात खास. शेंडकर साहेबांनी ट्रेनिंगचं नियोजन केलं झकास, शेंडकर साहेबांनी ट्रेनिंगचं नियोजन केलं झकास. पाच तीन तीन चार पाच तीन तीन चार धोरण झालं तयार, राष्ट्रीय धोरण झालं तयार.
बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. बालवाटिकेसोबत आता पहिली दुसरी शिकणार. नाद एकच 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 आता विद्यार्थी विकास. नाद एकच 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 आता शिक्षक विकास. नाद एकच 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 आता राज्याचा विकास. नाद एकच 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 आता देशाचा विकास. धन्यवाद.